अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमातील तरतुदीनुसार व चक्रानुक्रम नियमानुसार हातकणंगले पंचायत समितीच्या बावीस गणांसाठी सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता येथील नूतन प्रशासकीय भवनातील मीटिंग हॉलमध्ये आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण स्त्रिया यासाठी आरक्षण निश्चिती सोडत पद्धतीने करण्यात येणार आहे. यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीसाठी इच्छुक उमेदवार, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, नागरिक यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी इचलकरंजी व तहसीलदार सुशील बेलेकर यांनी केलं आहे. हातकणंगले पंचायत समितीसाठी एकूण अकरा गटांमधील बावीस गणांसाठी आरक्षण सोडत होणार आहे. यामधील पंचायत समिती गण पुढीलप्रमाणे: नवे पारगाव, घुणकी, भादोले, टोप लाटवडे, कुंभोज, आळते, सावर्डे, नागाव, शिरोली पुलाची, हेरले, रुकडी, मानगाव, रुई, कोरोची, तारदाळ, कबनूर पूर्व, कबनूर पश्चिम, पट्टणकोडोली, चंदूर, रेंदाळ पूर्व, रेंदाळ पश्चिम या पंचायत समिती गणांसाठी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.